चकल्या म्हटलं तर आपल्यासमोर दिवाळी किंवा काही सण येतात, परंतु त्यावेळेस आपण ज्या चकल्या बनवतो तर त्यामध्ये तांदळाच्या पिठाचा वापर केलेला असतो. परंतु आज ज्या चकल्या बनणार आहे उन्हाळी वाळवणातला हा एक प्रकार आहे, तर यामध्ये अख्खा तांदूळ वापरणार आहे. वर्षभरासाठी सुद्धा ह्या चकल्या साठवून ठेवता येतात आणि अगदी खुसखुशीत बनत असल्यामुळे लहान मुलं देखील आवडीने खातात. चकल्या बनवण्यासाठी लागणारं साहित्य, त्यामध्ये सगळ्यात पहिले तांदूळ. तर यासाठी रेशनिंगचा तांदूळ हा अगदी बेस्ट आहे, कारण त्यामध्ये स्टिकीनेस हा जास्त असतो. त्यानंतर 1 किलो तांदूळासाठी इथे जवळपास साधारणपणे 200 ग्रॅम साबुदाणा हा आधी भिजत घातलेला होता आणि त्यानंतर तीळ. तर तिळाचं प्रमाणसुद्धा म्हणजे जास्त जर असेल तर ते अगदी खुसखुशीत होतात, त्याच्यामुळे साधारणपणे 100 ते 150 ग्रॅम किंवा 200 ग्रॅमपर्यंत तीळ, त्यानंतर थोडंसं जिरं आणि यामध्ये सोपसुद्धा म्हणजे ऑप्शनल आहे, सोपसुद्धा आपण ॲड करू शकतो. आणि बाकीचं मसाल्यांमध्ये फक्त तिखट आणि मीठ. भात बनवण्यासाठी जसं आपलं तांदूळाच्या प्रमाणानुसार आपण पाणी घेत असतो, तर त्यामध्ये इथे 1 किलोच्या प्रमाणामध्ये जितकं पाणी लागेल तितकं पाणी एका मोठ्या कुकरमध्ये तापायला ठेवलेलं होतं. तर इथे आता मोठा कुकर अवेलेबल असल्यामुळे मी कुकर घेतला आहे, नाहीतर आपण ज्या प्रकारे मोठा जे टोप असतं किंवा भांडं असतं ना, पातेलं, तर त्यामध्ये सुद्धा हे शिजवू शकतो. फक्त फरक एवढाच आहे की हा आपल्याला मोकळा मोकळा नाही तर गाळ असा हा भात शिजवून घ्यावा लागतो. तर पाणी तापायला ठेवल्यानंतर त्यामध्ये जिरं, सोप आणि तीळ जे आहे तर हे पाण्यामध्ये टाकून घेते, कारण तसंही आपल्याला हे पाणी जे आहे तर ते बॉईलच करून घ्यायचे किंवा बॉईल न करताही सर्व जे साहित्य आहे तर ते पाण्यामध्ये टाकून आपण डायरेक्टली कुकर बंद करू शकतो. परंतु इथे पहिले पाणी बॉईल होऊ देणार आहे आणि नंतर मग त्यामध्ये तांदूळ ॲड करणार आहे. तिळाचं प्रमाण यामध्ये जितकं जास्त असेल ना तर तितक्या त्या अगदी खुसखुशीत अशा लागतात. आणि साबुदाणा आणि सोपसुद्धा दोन्ही ऑप्शनल आहे. साबुदाणा नाही जरी ॲड केला तरी चालतो, परंतु तळल्यानंतर त्या दिसायला अगदी छान दिसतात तिळामुळे, सोपमुळे आणि साबुदाण्यामुळे. आणि त्यानंतर यामध्ये ॲड करत आहे मीठ आणि लाल तिखट. तर मीठ आणि तिखट या दोन्हींचं प्रमाण जे आहे ना तर ते आपल्या घरामध्ये तिखट खाण्याच्या प्रमाणानुसार, तर लहान मुलांसाठी जर बनवणार असाल तर थोड्याशा मीडियम तिखट बनवल्या जातात. आणि इथे पाण्याला छान प्रकारे उकळी आल्यानंतर, बॉईल झाल्यानंतर त्यामध्ये जो साबुदाणा भिजत घातलेला होता तर तो साबुदाणा ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर जो तांदूळ घेतलेला होता तो स्वच्छ धुवून तांदूळ यामध्ये टाकून घेणार आहे. भातासाठी तांदूळ शिजवताना तांदळाच्या प्रमाणात पाणी किती घ्यायचं तर हे जवळपास प्रत्येकालाच माहीत असल्यामुळे आता इथे 1 किलो तांदळाच्या प्रमाणामध्ये जितकं लागेल म्हणजे भात शिजण्यासाठी जेवढं पाणी आवश्यक आहे तर ते ॲड करून आता हे जे आहे तर ते शिजवून घेणार आहे. आणि हा जो भात आहे थोडंसं पाणी एक्स्ट्रा जरी झालं ना तरी चालतं, कारण हा भात जो आहे तर हा गाळ असा शिजवून घ्यायचा आहे.
मीडियम फ्लेमवरती साधारणपणे 3 शिट्ट्यांनंतर छान असा मऊसूद भात हा शिजून येतो. आणि त्यानंतर आता हा जो आहे तर हा थंड करण्यासाठी, कारण साच्यामध्ये भरून घालायचा असल्यामुळे याला थंड करून घ्यावं लागतं, तर त्यासाठी याला पहिले मोठ्या परातींमध्ये काढून घेणार आहे. आणि त्यानंतर मग याला जवळपास म्हणजे आता हा जरी गाळ शिजलेला असला ना तरी पण हा असाच्या असा ॲड करता येत नाही, त्यामुळे याला परातीमध्ये काढल्यानंतर अशा प्रकारे याचे साच्यामध्ये भरण्यासाठी लांबसर असे गोळे बनवून एकजीव अगदी त्याला परत कालवून घ्यायचे आणि त्यानंतर साच्यामध्ये भरून चकली पाडण्यासाठी हा तयार आहे. या वाळवणाच्या प्रकारासाठी तांदूळ आधी भिजवण्याची किंवा म्हणजे फार अशी पूर्वी करण्याची तयारी यामध्ये कुठलीही नाही, त्यामुळे अगदी वेळेवर जरी ठरवलं ना तर ताबडतोब आपण ह्या बनवू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे की वर्षभरासाठी साठवताना म्हणजे 1-2 वर्ष जरी राहिलं ना तर व्यवस्थित साठवणूक असेल तर हे खराबसुद्धा होत नाही. तसे तर नाश्त्याचे आजकाल भरपूर असे प्रकार अवेलेबल आहेत, परंतु आपला जो टिपिकल नाश्ता आहे, पोहे असतील, उपमा असेल, तर यांच्यासोबत ज्यावेळेस आपण बनवण्यासाठी कढईमध्ये तेल टाकतो ना तर साधारणपणे 7 ते 8 चकल्या सहज तळून होतात आणि जी डिश असते तर ती देखील डेकोरेटिव्ह दिसते. संपूर्ण दिवसभराच्या उन्हामध्ये तर ह्या चकल्या अगदी सहज वाळून येतात. आणि त्यामध्ये ॲड केलेलं सोप असेल, जिरं असेल, तर आपण बघू शकतो की ते किती म्हणजे चकली घातल्यानंतरच त्यामध्ये इतकं सुंदर दिसते, तळल्यानंतर ते आणखी सुद्धा दिसायला छान दिसतं आणि चवीला सुद्धा छान लागतं. वाळलेल्या चकल्या कपड्यावरून काढण्यासाठी पाण्याचा वापर अजिबातच करावा लागत नाही. तर अशा प्रकारे पातळ कपडा घेतल्यानंतर तो नुसता ओढून जरी धरला ना तर अगदी सहज ह्या चकल्या निघून येतात. 2 दिवसांचं ऊन खाल्ल्यानंतर अगदी छान कणकण अशा ह्या वाळलेल्या आहेत आणि store करण्यासाठी सुद्धा तयार आहेत. रेशनिंगच्या तांदळाचा सगळ्यात बेस्ट उपयोग जर असेल ना तर हा आहे. अनारसे बनवण्यासाठी वगैरे सुद्धा स्पेशली हे तांदूळ वापरले जातात, कारण याच्यामध्ये जो स्टिकीनेस असतो ना तर त्यामुळे याला पसंती जास्त दिली जाते. आणि अशा प्रकारच्या चकल्यांसाठी सुद्धा म्हणजे तांदूळाला जो चिकटपणा हवा आहे ना तर त्यामुळे बेस्ट कुठला जर तांदूळ ह्या चकल्या बनवण्यासाठी वापरायचा असेल तर तो म्हणजे रेशनिंगचा हा बेस्ट ठरतो. तर तेलामध्ये टाकल्यानंतर आपण बघू शकतो की छान अशा त्या फुलून दिसतात आणि त्यामध्ये टाकलेलं जे जिरं सोप आहे तर तेही उठून दिसतंय. तर कसा वाटला हा वाळवणाचा नाश्ता स्पेशल प्रकार? आवडल्यास लाईक आणि नवीन असाल तर सबस्क्राईब. धन्यवाद.